नमस्तस्मै गुणातीत विभवाय परात्मने त्रिकाल वंदनीय पूज्य गुरुराज यांचं स्मरण करून पुण्यस्मरणामित्त उपस्थित सर्व चरणी अनंत वंदन करू आतापर्यंत कीर्तनाच्या माध्यमातून आपण भरून भरून ऐकलेले आहेत त्यांचे व्यक्तिमत्व काय आहे आणि त्या परिवारातील निकट संबंध असलेले गुरुजी रक्कलकर गुरुजी विशाल पूर्वक तुम्हाला मार्गदर्शन केलेले आहे त्याप्रमाणे आज ऐकत असताना रवी किडेले जे बोलले वस्तू हरवलेले व्यक्तीलाच माहिती राहते ते काही दुःख असते आणि व्यक्ती हरवलेल्या व्यक्तीला माहिती असते त्यांच्या काही दुःख असते आणि हे जाणीव दोन शब्दामध्ये सोमनाथ केलेले बोलत असताना सुद्धा आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी डोळ नम झालेले आहेत तर दोन तीन वेळ माताजीचा सानिध्यात सत्संग करण्याचा योग मला आला होता मी घरी आलो होतो गावी आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी अनेक भक्त परिवार येतात घेरतात सुख कोणी सांगून घेत नाही तमलूरच्या महाराज म्हणजे तकलीफ दूर करणारा महाराज म्हणून एक धोरण झाली म्हणून त्या ठिकाणी येऊन घेता अनेक अडचणी मला विचारतात आणि माताजी बाजूला बसले होते मी विचारलं माय तुमचं काही विचारायचं मला दोनच गोष्ट बोलय आज एवढं शिवाचार्य एकत्रित येण्याचं एकमेव कारण आहे ते शुद्ध पवित्र आत्मा होते म्हणून या ठिकाणी मी जमलेले होते दोनच गोष्टीमध्ये मी ओळखलो मा काय सांगायचंय तर सुख आणि दुःख थालीत बसल्यानंतर त्याला खाली करणं आमचं काम आहे विचारायचं बिलकुल काहीच गरज नाही म्हटले किती उदात्त विचार आहे आणि दुःख भोगत असताना आपण तळमळ असतो आपल्याला काहीतरी मौनीचा सहारा घ्यावा म्हणून आणि त्यांनी म्हटलं दोनच शब्दामध्ये खाली करणं थाली आमचं काम आहे मला काहीच विचारायचं नाही आणि हे विचारधारा ऐकल्यानंतर अण्ण बसवण्णाचा आठवण मला तत्क्षणे थोडा आला होता अण्ण बसवण्णा बरेचसे ठिकाणी फिरत होते सरांसारखं एक ठिकाणी जे राहत नव्हते ते घडी घडी कुल कुड प्रसंग मला जात होते तर एक वेळ गडबडमध्ये गंगांबिका निलंबिकांना विचारले मला कुडल संगमाला जायचं त्यावेळे पत्नी म्हणतात किती भारीचा शब्द आहे ज्या ठिकाणी तू तु संगमासाठी तुम्ही निघालात ते संगमसवा या ठिकाणी नाही का कशाला जाणार आहे म्हणून असं ते बोलले त्याप्रमाणे सर बरेचसे ठिकाणी येतात राहतात परंतु कधीही अपेक्षित केला नाही तुमच्या सोबत मला मला यायचं आहे तर हे कारण म्हणजे हे अनुभवी कारण तिकडीही गुरुचा सानिध्य प्राप्त झालेले माता वडगावला गेलो तर मी त्या ठिकाणी भेटलो त्यांना तर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी माताजी बोलले आणि माझा माहेरला जाऊ नये म्हणून थोडे सर बोलले आमच्या आजरवणी जाऊन या म्हणून एवढं आपुलकी त्यांना होत तर त्या ठिकाणी बघण्याच म्हणजे त्या ठिकाणी या ठिकाणी तर अनेक शिवाचार्यांचा त्यांना सानिध्या लाभले परंतु त्या ठिकाणी सुद्धा गुरुबावलीच्या सानिध्यात लेकरू वाढलेले होत म्हणून ते संस्कार घेऊन या सरण धोंडे परिवारांचा संस्कार घेण्यासाठी या ठिकाणी त्यांची उपस्थिती लाभल्यामुळं आज एवढं शिवाचार्य एवढा महान संघटना तर या ठिकाणी आम्ही उपस्थिती झालो यांच्या प्रेमापोटी आणि यांच्या भावनेच्या पोटी या ठिकाणी या ठिकाणी उपस्थिती लाभलेल्या वेळाच्या अभाव तर पर्व परवा माझा लक्षात आला सर म्हटले काही करा या ठिकाणी कार्यक्रमाला तुम्हाला यावंच लागते तुम्ही बोलल तर येत नव्हतो परंतु माताजीचा आठवण मला या ठिकाणी घेऊन लागलेली आहे म्हणून म्हटलं लक्षात तर कर्नाटक मध्ये कार्यक्रम असल्यामुळं तरी सुद्धा थोडा वेळ वाढून या ठिकाणी मी झालेले आलेले आहे तरी या परिवारांना बरेचसे तुम्हाला कौथळकर बोलले तर सहन करण्याचा जो कॅपॅसिटी सहनाही गहन आहे संतांचा सहनाही गहन आहे त्यांच्या शोभा आहे आणि हे शोभा आम्हाला करून दाखविलेले आज विशेष करून एवढा भक्त परिवार शिवपरिवारांना एकत्रित आणून हे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलं तर माताजींना उत्तम गती प्राप्ती हो असं मी म्हणत नाही ऑटोमॅटिक त्यांना प्राप्त आहे अशा प्रकारचा एक संदेश या ठिकाणी देऊन आणि या परिवारांना सहन करण्याचा शक्ती गुरुबाबेचा कृपा आशीर्वाद त्यांना निरंतर लाभो आणि असंच विशेष कार्यक्रम बराच वेळ या ठिकाणी होत आहे तर असंच गुरु सद्गुरु माऊलीचा सेवेमध्ये हे परिवार तत्पर असावा एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करू